जबरदस्ती मेरे को अपने बल का प्रयोग करके यहाँ से बिना मतलब के झूठे केस में फंसाने के लिए मुझे मेडिकल करवाने दिया जा रहा है।
सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे यांच्याशी संबंधित करुणा शर्मा यांना रविवारी पाच सप्टेंबरला बीड जिल्ह्यातल्या परळीत अटक करण्यात आली. शर्मा यांनी अटकेनंतर धनंजय मुंडेंनी जबरदस्तीने माझ्यावर गुन्हा दाखल केला असा आरोप केला होता. जानेवारी दोन हजार एकवीस मध्ये एका महिलेने बलात्काराचा आरोप केल्यानंतर मुंडे यांना करुणा शर्मांसोबतचं नातं सार्वजनिक करावं लागलं. माझे करुणा शर्मांसोबत दोन हजार तीन पासून परस्पर सहमतीने संबंध आहेत अशी जाहीर कबुली धनंजय मुंडे यांनी दिली होती. परळीत नेमकं काय झालं ते देखील जाणून घेऊया. रविवारी करुणा शर्मा परळीत पोहोचल्या. मी अनेकांचा भांडाफोड करणार आहे अशी फेसबुक पोस्ट त्यांनी परळीत जाण्या अगोदर लिहिली होती. त्यामुळे वातावरण चिघळू नये यासाठी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला. मुंडे समर्थकांनी शर्मांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी सुरू केली. दरम्यान करुणा शर्मा यांच्या गाडीत पिस्तूल आढळल्याची माहिती समोर आली. त्यामुळे परळीमध्ये एकच खळबळ उडाली. शर्मांवर अॅट्रॉसिटी आणि इतर कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला अशी माहिती पोलीस अधीक्षकांनी दिली. तर सोमवारी करुणा शर्मा यांना न्यायालयात हजर करण्यात आलं. कोर्टाने त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. करुणा शर्मा हे नाव महाराष्ट्रात सर्वात पहिल्यांदा चर्चेत आलं जानेवारी दोन हजार एकवीस मध्ये. मुंबईतील एका महिलेने धनंजय मुंडेंवर बलात्काराचा आरोप केला होता. ज्या महिलेने बलात्काराचा आरोप केला करुणा शर्मा या महिलेची सख्खी मोठी बहीण. स्वतः धनंजय मुंडे यांनी एका फेसबुक पोस्टमध्ये ज्या महिलेने माझ्या विरोधात बलात्काराचा आरोप केला आहे त्या करुणा शर्मा यांच्या सख्ख्या लहान बहीण असं देखील या फेसबुक पोस्टमध्ये म्हटलं होतं. करुणा शर्मा यांच्याबद्दल राजकीय वर्तुळात किंवा मुंडे समर्थकांना फारशी माहिती अजिबात नव्हती. बलात्काराच्या आरोपाचं खंडन करताना धनंजय मुंडे यांनी एक फेसबुक पोस्ट लिहिली. यात त्यांनी करुणा शर्मा यांच्यासोबतच्या नात्याचा खुलासा केला. ते म्हणाले, करुणा शर्मा नावाच्या एका महिलेसोबत मी दोन हजार तीन पासून परस्पर सहमतीने संबंधात होतो. ही बाब माझे कुटुंबीय, पत्नी व मित्रपरिवार यांना अवगत होती. या परस्पर सहमतीच्या संबंधातून आम्हाला एक मुलगी आणि एक मुलगा आहे. दोन्ही मुलांना मी माझं नाव दिलंय. शाळेच्या दाखल्यापासून सर्व कागदपत्रांमध्ये या मुलांना पालक म्हणून माझंच नाव आहे. ही मुलं माझ्यासोबतच राहतात. माझे कुटुंबीय, पत्नी आणि माझी मुले यांनी देखील या मुलांना कुटुंबीय म्हणून सामावून घेतलं असून त्यांनी स्वीकृती दिलेली आहे.
करुणा शर्मा यांच्याबद्दल सार्वजनिकरित्या उपलब्ध माहितीनुसार त्या मूळच्या मध्य प्रदेशातील इंदोरच्या आहेत, पण गेल्या काही वर्षांपासून त्या कामाच्या निमित्ताने मुंबईत राहत असल्याची माहिती मिळते. बीडमधील पत्रकार उद्धव मोरे म्हणतात, करुणा शर्मा यांचं नाव धनंजय मुंडेंच्या अत्यंत जवळचे लोक सोडून फारसं कोणालाच माहिती नव्हतं. बलात्काराच्या आरोपानंतर मुंडेंनी स्वतःच करुणा शर्मांबाबतच्या नात्याचा खुलासा केला तेव्हा हे नाव लोकांना माहीत झालं. करुणा धनंजय मुंडे या फेसबुक अकाउंटवर टाकलेल्या सोशल मीडिया पोस्टमध्ये त्या मुंबईतील जीवन ज्योत सामाजिक संस्थेशी संबंधित असल्याचं दिसून येत आहे. परळीतील मुंडेंचे निकटवर्तीय नाव न घेण्याच्या अटीवर सांगतात की राजकारणात सक्रिय नसल्यापासून धनंजय मुंडेंची करुणा शर्मांसोबत ओळख होती. धनंजय मुंडेंच्या शपथविधीला करुणा शर्मा आणि त्यांची दोन्ही मुलं उपस्थित असल्याचे फोटोही व्हायरल झाले होते. तर धनंजय मुंडे आणि करुणा शर्मा यांचेही काही फोटो सोशल मीडियावरती व्हायरल करण्यात आले होते.